ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा मोठा उलगडा आता समोर येणार आहे आणि सायलीच्या पायावरील तुळशीपत्र एकाच भयानक घटनेने पूर्णाजी आणि कल्पना समोर येऊन सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा मोठा बॉम्ब फुटून आता पूर्णाजीच्या काळजाचा ठोका चुकताना आपण बघणार आहोत. आणि जेव्हा ते तुळशीपत्र सुभेदारांच्या डोळ्यासमोर येते तेव्हा आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकून प्रियाचा खोटारडा चेहरा आता पूर्णाजी समोर आलेला असतो. आणि जेव्हा हे सत्य आता अस्मिताला समजते तेव्हा फोन करून आता अस्मिताने प्रियाला ही सर्व गोष्ट सांगताच आता प्रिया ही किल्लेदाराच्या घरातून कशी पसार होते आणि रविराज आता तिला सापडून कशी भयानक शिक्षा देतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीच्या वाढदिवशी अर्जुन आणि सायली त्या त्यांच्या कारमधून आता सुभेदारांच्या अंगणात येता सायलीला वीस वर्षापूर्वीच्या भयानक सत्याचा उलगडा होऊ लागतो. आणि आता त्या झाडाजवळ येता सायलीला लहानपणीची ती तन्वी आणि लहानपणीचा अर्जुन आठवतो. दोघेही वाढदिवशी कसे त्या झाडाजवळ खेळत होते, तन्वी ही अर्जुनला काय काय सांगत होती ते सर्व आता सायलीच्या डोक्यात आलेले असते आणि त्यामुळे सायलीचे डोके चक्रावून सायलीच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागतात आणि त्याचबरोबर सायली ही खाली कोसळते. अर्जुनला जेव्हा सायलीची ती अवस्था दिसते त्यावेळेस नेमकं सायलीला काय होतंय याच्या आता अर्जुन विचारात पडलेला असतो आणि पडत असलेल्या सायलीला अर्जुन आपल्या हाताने धरून आधार देतो आणि सायलीला उठवण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेस कल्पना आणि विमल या बाहेर पळत येऊन सायलीची ती अवस्था बघून अर्जुनला सायलीला बेडरूममध्ये घेऊन येण्यासाठी सांगतात. तर आता अश्विनने सायलीला तपासलेले असते आणि थोडासा विचारामुळे सायलीला हा प्रॉब्लेम झाल्याचे आता अश्विन सर्वांना सांगतो. अश्विन म्हणतो की मम्मा, सायली वहिनींना आरामाची गरज आहे, तेव्हा आता पुढचे सात ते आठ दिवस सायली वहिनींना काहीही काम सांगू नका आणि आराम करू द्या. तर आता अश्विनच्या सांगण्यानुसार अर्जुन, विमल आणि कल्पना सायलीची जीवापाड काळजी घेत असतात. कल्पनाने आता सायलीला बेडरूममधून बाहेर येण्यासही परवानगी दिलेली नसते आणि आता सायलीचा नाश्ता, चहा सर्व काही विमल आणि कल्पना या स्वतःच वर येऊन करत असतात. त्याच वेळेस आता अभिषेकावरून पूर्णाजी ही घरी येते आणि पूर्णाजीला आता सर्व प्रकार समजतो. विमल आणि कल्पना पूर्णाजीला सांगतात की पूर्णाजी, अर्जुनच्या वाढदिवशी आम्ही धूमधडाक्यात अर्जुनचा वाढदिवस साजरा केला, पण योगायोगाने त्याच दिवशी सायलीचाच वाढदिवस असतो आणि हे आम्हाला नंतर समजले. तर आता सायलीने तिचा वाढदिवस कुसुमच्या घरी साजरा केला. अर्जुनही तिकडे गेला होता, पण जेव्हा सायली ही आपल्या झाडाजवळ आली तर त्यावेळेस आता सायलीला अचानक चक्कर आली आणि तेथे काहीतरी सायलीला आठवले. हे आता कल्पनाने पूर्णाजीला सांगितलेले असते. तेव्हा पूर्णाजी विचार करते की अर्जुनच्या वाढदिवशी या सायलीचा वाढदिवस कसा. तर आता सांग सायलीने सांगितल्यामुळे कल्पना म्हणते की अहो, वीस वर्षापूर्वी याच दिवशी सायली ही मधुभाऊला भेटली होती आणि तेही अंधाऱ्या रात्री त्या मंदिरात. तेव्हा आता मधुभाऊंनी या दिवशी सायली सापडली म्हणून मधुभाऊ प्रत्येक वर्षी सायलीचा या दिवशी वाढदिवस साजरा करतात. ते ऐकून आता पूर्णाजी आता तोंडाला हात लावते. कल्पना पूर्णाजीला सांगते की अहो, अर्जुनच्या वाढदिवशी सायलीने सगळी तयारी केली होती. रविराज तन्वीला घेऊन अर्जुनच्या वाढदिवसाला आपल्या घरी आले होते आणि जेव्हा रविराज जाण्यासाठी निघाले तेव्हा सायलीने रविराजांना थांबवत रविराजांच्या पाया पडत आशीर्वाद घेतला. जेव्हा तन्वीसोबत रविराज हे बाहेर पडले त्यावेळेस अचानक सायलीला काय आठवले काय माहिती आणि दरवाजाजवळ पळत येऊन सायलीने मोठ्याने रविराजांना हळूच जा रविराज सर आणि जाताना काळजी घ्या. तर आता असे दोन वाक्य सायलीने रविराजांना म्हटले. तेव्हा ते ऐकून आता पूर्णाजीला सुद्धा लहानपणीची तन्वीची आठवण होते. त्यावेळेस आता पूर्णाजीने सुद्धा रविराजांना हळूच जाण्यासाठी सांगितलेले असते आणि सायली तेच वाक्य कसे म्हटली यामुळे आता पूर्णाजी अवाक झालेली असते. ताबडतोब पूर्णाजी कल्पनाला म्हणते की चल मला सायलीला दाखव, मला सायलीला बघायचंय. तर आता इकडे सायली बेडरूममध्ये कंबल घेऊन झोपलेली असते. कल्पना म्हणते की पूर्णाई अश्विनने सायलीला तपासले आणि गोळ्या औषधही दिल्या. पुढच्या आठ दिवस अश्विनने आता सायलीची खूप काळजी घेण्यासाठी सांगितलेली आहे. तेव्हा आता पूर्णाजी लगेचच कल्पनासोबत निघते. तर आता इकडे अस्मिता म्हणते की पूर्णाजी, ती सायली झोपली असेल, कशाला जाते तू आता? तर आता पूर्णाजी अस्मिताला गप्प बसवत म्हणते की काय बोलतेस अस्मिता तू, आपल्या घरातील माणूस आजारी असताना त्याच्याकडे व्यवस्थित बघण्याची जबाबदारी आपली आहे अस्मिता. तेव्हा आता पूर्णाजी आता अस्मिताला तोंडावर आपटून लगेचच कल्पनासोबत सायलीला बघण्यासाठी बेडरूममध्ये येते. त्याच वेळेस आता सायली ही झोपलेली असते आणि त्याच वेळेस सायलीचा तुळशीपत्राचा तो पाय हा बाहेर आलेला असतो आणि आता पूर्णाजी ही सायलीच्या बेडरूममध्ये येते. त्याच वेळेस आता तीक्ष्ण नजरेच्या पूर्णाजीच्या डोळ्यांनी आता ते सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघितलेले असते आणि पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. डोळे मोठे करून पूर्णाजी लगेचच सायलीच्या पायाजवळ येते आणि ते तुळशीपत्र बारकाईने बघते.
तेव्हा आता ते तुळशीपत्र बघताच पूर्णाजी तोंडाला हात लावते आणि म्हणते की कल्पना, अगं हे बघ, या सायलीच्या पायावर ही कसली खून. तर कल्पनासुद्धा पुढे येत आता सायलीच्या पायावरील ती तुळशीपत्राची खून बघते आणि आता कल्पना ही अवाक झालेली असते. कल्पना विचार करते आणि पूर्णाजीला सांगते की पूर्णाई, ही तर मला तुळशीपत्रासारखी जन्मखून वाटत आहे आणि तन्वीच्या पायावरही आप आपल्या अशीच जन्मखून होती ना, ही जन्मखून सायलीच्या पायावर कशी? तेव्हा आता लगेचच कल्पनाला मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. कल्पना म्हणते की पूर्णाई आपली सायली हुबेहूब प्रतिमाचेच वाक्य सांगते, तिच्या हाताला सुद्धा प्रतिमाच्या हाताची चव आहे आणि प्रत्येक जुन्या आठवणीचा जो भूतकाळ प्रतिमासोबत आपण घालवलाय तोच भूतकाळ सायलीच्या तोंडाहून निघतो आणि आता तुळशीपत्राची खूनसुद्धा सायलीच्या पायावर आहे. तेव्हा हा नक्कीच सायली ही तन्वी असल्याचा संकेत आहे पूर्णाई. पूर्णाजी म्हणते की अगं तन्वीच्या पायावर सुद्धा तळ तुळशीपत्राची खून आहे, तेव्हा हे नक्की काय चाललंय? तर आता पूर्णाजीच्या मनाचा सुद्धा गोंधळ उडालेला असतो. तेव्हा आता पूर्णाजी लगेचच कल्पनाला म्हणते की रविराजांना फोन करून बोलव आणि हा खऱ्या सत्याचा उलगडा झालाच पाहिजे. ताबडतोब आता कल्पना रविराजांना फोन करते आणि सांगते की रविराज भाऊजी, ताबडतोब तुम्ही आमच्या घरी निघून या आणि इथे सायलीच्या पायावर सुद्धा तन्वीच्या पायावरील तुळशीपत्राची खून आहे. तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब अंगावरच्या कपड्याने रविराज आता घाईघाईने सुभेदारांच्या घरी येण्यासाठी निघतो. तेव्हा आता सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघताच रविराजला आता भयानक सत्याचा उलगडा कसा होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.